Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार. मी वारंवार तुमच्या चॅनलसमोर येत आहे, कारण माझी एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीच्या खरेदी खतात फसवणूक झाल्या कारणाने मी हे काम सुरू आहे. कारण काय, मी फक्त माझी एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे जागा विक्री केली होती, पण गावातील म्हणा, माझे जवळचे, माझ्याच घरातले म्हणा आणि सगळ्यात सगळ्यांनी संगनमताने सगळ्यांनी म्हणजे सहदुय्यम निबंधक पनवेल तीन पन पनवेल तीन वर्ग दोन भूमी अभिलेख कार्यालय दोषी अधिकारी तहसीलदार विजय तलेकर त्यावेळचे भूमी अभिलेख उपअधीक्षक भालेराव साहेब यांनी तर सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवून हे केलं आहे आणि हे मी केलं आहे असं त्यांचा दाखवायचा प्रयत्न होता. पण मी आजारी आजारपणातून बरा झाल्यामुळं त्यांनी माझे काका श्री परशुराम परशुराम सीताराम गोंधळी यांना वाढीव सातबारा करून दिलेला आहे. या या कामी माझे जवळजवळ चाळीस लाख रुपये खर्च झाले आहेत. ते पैसे काही माझ्याकडले नव्हते, ते भल्लानीच मला दिले होते, कारण सदर जमीन घेणारा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हा होता व त्यांनी खरेदी खत करतेवेळी माझ्या नावावर चारशे ते पाचशे एकर जमीन आहेत असे मला सदर जमिनीचे एजंट नाही थांबा थांबा एजंट बाळू सुर्वे व नितीन भोईर यांनी सांगितलं की आमच्या शेठच्या नावावर चारशे ते पाचशे एकर जमीन आहेत, म्हणूनच त्यांनी ते खरेदी खत विक्रांत गिरीश संसाराच्या नावावर केलं व त्या खरेदी खतात मी अडतीस गुंठ्याचे पैसे घेतले आहेत असं दाखवून असं खोटं काम केलेलं आहे. याबाबतची तक्रार आता मी मंत्रालयात गृह गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कार्यालयात सुद्धा पत्र दिलेलं आहे, चार पाणी, तसेच महसूल खाता, कारण विजय तलेकर साहेबांनी हे चूक केलेलं आहे, हे महसूल खात्याशी संबंधित आहे, म्हणून महसूल खात्याला पण पाच पाणी पत्र दिलेलं आहे, त्याच्या अनुषंगाने कारवाई व्हावी. कारण काय, त्यांनी मी खरेदी खात्यात पूर्ण संपूर्ण गटाचे म्हणजे अडतीस पॉईंट सत्तर गुंठे जमिनीचे पैसे घेतले आहेत असं दाखवून खोट्या तक्रार केसेसचा अवलंब करून तलाठी मंड संजय बाळूदास भिक्कड याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगून मंडळ अधिकारी यांनी सहाला नोंद तर घेतली नाहीच, पण सगळ्यांनी संगनमताने हे केलेलं आहे काम. आणि त्यांनी खरेदी खात्यात जोडलेल्या नकाशात उल्लेख मात्र आहे की खरेदी खात्यात जोडलेल्या नकाशात दक्षिणेकडील क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे, पण त्यांनी तसा कुठलाच नकाशा जोडला नाही. आणि एकतीस आठ दोन हजार वीस रोजीचा मोजणी अर्ज मीच होतो, हे सर्व मी केलं आहे असं त्यांना दाखवायचं होतं. मी काय आजारपणातून बरा झालो, मला माझे अन्नदाते जे के पाटील साहेब, माझा मेवणा, माझे जावई, माझा मुलगा सगळ्यांनी हिंदुजा हॉस्पिटलला नेल्यामुळं मी त्याच्यातनं वाचलो. मी वाचल्यामुळं ते घाबरले, आता हा तर बरा झालेला आहे. हां, आणि मला जमिनीच्या विषयीची मला दहावीपासूनच माहिती आहे. अपराध सफर अशा प्रकारे झालेली आहे की काकांची कॉरिडॉर महामार्गात जाणारी जागा आताची किंमत दोन कोटी पंचवीस लाख अजून पण वाढू शकते, कारण आता कॉरिडॉर महामार्गाचे रेट अजून वाढलेले आहेत. कारण ह्या लोकांचा माझ्या निताळे येथील ही वावंद्याची जमिनीचं प्रकरण आहे. माझी निताळेमध्ये दोन एकर जमिनीवर यांचा डोळा होता, म्हणून हे सगळ्यांनी षडयंत्र, आता काय सारखं सारखं त्या लोकांची नावं घेण्यात मला खूप बरोबर वाटत नाही. हे षडयंत्राने आखलेलं काम आहे की मी काकाची जमीन स्वस्त्यात विकून गेलो. हे दिवाणी कोर्टात ते कागदपत्र आलेले आहेत. मी दोन लाख पंधरा हजार गुंठ्यानेच जागा विक्री केली आहे असं त्यांनी दाखवलं आहे दिवाणी कोर्टात. म्हणून आता मी आमचे आदरणीय तांबले साहेब तर वकील माझे होतेच, म्हणून अजून एक मी सन्माननीय वकील चंद्राजी म्हात्रे साहेब यांनासुद्धा भेटलेलो आहे. माझे देवासारखे मी मानतो त्यांना, बाळराम शेठ आमदार यांचे भाऊ ए डी पाटील यांच्या मदतीने मी अजून एक वकील नेमलेला आहे, चंद्राजी म्हात्रे साहेब. म्हणजे त्यांच्या जोडीला अजून एक वकील जोडला, कारण भल्लाने पण दोन वकील केलेले आहेत. मला पोलिसांनीच पूर्ण मदत केली आहे. पोलीस देवासारखे माझ्या पाठीशी आहेत. रायगडमध्ये असताना शेहेचाळीस दिवस उपोषण करत असताना सोमनाथजी घारगे साहेब, आता ते महादेवच म्हणावे लागतील, त्यांनी मला विजय गोंधळी तुम्ही विजय व्हाल असा आशीर्वाद दिलेला आहे. त्यांचा आशीर्वाद मी खाली काही पडू देणार नाही. माझ्या आईने मला सांगितलेलं आहे, नामदेव उठ, या कामी मला माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे. का तर यांनी चुकीचं काम केलेलं आहे. यांनी मला एवढं हे करून ठेवला होता ना, ते मला मला आईचा उपचार करता आला नाही, हे माझी खंत आहे. यांच्यामुळे माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे कोरोना काळात. माझी मागणी आता, मी आता इथं परिमंडल दोन पोलीस उपायुक्त परिमंडल दोन पानसरे साहेब हे पण माझे देवासारखे माझ्या पाठीशी आहेत उभे. आता अनिल पाटील साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक तालुका पोलीस स्टेशन यांनी मला सांगितलं आहे, नामदेव तुला आम्ही न्याय मिळवून देऊ. मी त्यांना भेटलेलो आहे दोन तीन वेळा. आणि यावेळी इथे गृहमंत्री आले होते, मी दिले असते, पण माझ्या मी ज्यांना देव मानतो नितीनजी ठाकरे साहेब यांचं डिपार्टमेंट असल्यामुळे आणि पानसरे साहेब पण माझ्या मला देवासारखेच आहेत, त्यांनी सांगितल्यामुळे मी गप्प बसलो, मी काय स्टेजवर गेलो नाही. पण त्या ते ते पत्र मी तेवीस तारखेला मात्र दिलेलं आहे का तुम्ही कारवाई करा. त्याच्या अनुषंगाने साहेबांनी पण मला आता काल पत्र दिलेलं आहे. हे बघा, हे पत्र आहे, हे पत्र आहे.
आणि महसूल खाता आणि गृह खाता यांना हे दिलेलं पत्र आहे. त्याचे त्याचे पत्राची प्रत मी सं संपूर्ण याला दिलेली आहे. उपायुक्त, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, आदरणीय प्रदीपजी जगताप साहेब, आदरणीय विजयजी पाटील साहेब तहसीलदार कचेरी, राहुलजी मुंडके साहेब सन्माननीय, या सर्वांना प्रत दिलेली आहे. परत आयुक्त कमिशनर साहेबांनाही प्रत दिलेली आहे. एकाच दिवसात मी सात ठिकाणी प्रत दिलेली आहे. तसेच तलाठी आता जे पठाण तात्या यांनी मला माहिती अधिकार टाकला होता, पण ते ते सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न करतात विजय तलेकर साहेबांना, कारण त्यांनी मला कप्रत नकाशा दिलेला नाही. तर त्यांनी सांगितलं सदरची संचिका ही अभिलेख कक्षात जमा आहे. पण बघा, मला त्यांचा अभिमान वाटतो, आपल्या विजय तलेकर साहेबांना वाचवण्यासाठी ते जीवाचा रान करत आहेत, पण मला कुठेतरी माझीच लोकं मला पाठीशी घालत नाहीत, मला वाऱ्यावर सोडलेलं आहे सगळं त्यांनी. पण देव माझ्या पाठीशीच आहेत, पानसरे साहेब माझ्या पाठीशी आहेत, नितीनजी ठाकरे साहेब देवासारखे माझ्या पाठीशी आहेत. काल पण त्यांना मी भेटलेलो आहे. याच्या या कामी मला पोलिसांनीच मदत केली आहे, म्हणून त्यांनी माहिती अधिकार नऊ चार दोन हजार चोवीस रोजीच्या अर्जाचा त्यांनी मला लवकरात लवकर उत्तर द्यावं. कारण काय, मी फक्त एकोणीस गुंठे जागा विक्री केली होती, त्यांनी अडतीस गुंठे नावावर केली आहे. कारण सदर जमीन एका कडीची आहे. हा प्रश्न अजून आठ दहा वर्षांनी निर्माण झाला असता, त्यावेळी त्यांनी माझ्या मुला मुलाला सोडलं असतं. माझ्या मुलाकडनं माझ्या दोन एकर जमिनीपैकी नक्कीच त्यांनी एक दीड एकर जमीन घेतली असती. म्हणून पोलिसांनी मा माझा अर्जाचा विचार करून त्यांना सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, कारण काही जे आकारपट त्यांनी केलेला आहे एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी तीन दिवसानंतर त्यांनी सरकारी कागद कागदपत्रामध्ये बदल केलेला आहे. त्याच्या अनुषंगाने माझी मी आता देव मानतो पानसरे साहेब, त्यांनी त्यांच्यावर सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व तहसीलदार यांचा खोट्या तक्रार केसेस, तलाठी रिपोर्ट, मंडळ अधिकारी यांचा खोटा रिपोर्ट यांच्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई करावी, हीच माझी विनंती आहे.